Shiv Sena नेते आणि ठाकरे चित्रपटाचे सर्वेसर्वा निर्माते संजय राऊत आमच्याबरोबर आहेत. सर, ठाकरे चित्रपट प्रदर्शित होण्या अगोदरच वादग्रस्त ठरतोय, ट्रेलर कुठेतरी आक्षेपार्ह आहे, त्याच्यावर कुठेतरी
नाही नाही, ट्रेलर आक्षेपार्ह अजिबात नाही आहे. हा काय तो आक्षेपार्ह म्हणजे काय अडल्ट सिनेमा नाही आहे तो प्रौढांसाठी. हा हा पब्लिकचा सिनेमा आहे. बाळासाहेब लोकनेते होते. जसे बाळासाहेब होते, जगले, बोलले, वावरले, तसेच बाळासाहेब पडद्यावर दाखवणार. मला माहिती आहेत ना शिवसेना प्रमुखांचा संपूर्ण प्रवास, त्यांच्या भूमिका. बाळासाहेब तेव्हाही वादग्रस्तच होते. मुद्दाम त्यांना बनवलं गेलं वादग्रस्त. त्यांच्या भूमिका ज्या त्यांनी शिवसेनेच्या स्थापनेपासून घेतल्या त्याच मार्गावरून आज देश चाललेला आहे. मग ते रिजनल पार्टीज असो, भूमिपुत्रांचा विषय असो, नोकऱ्यांवरच्या रोजगारावरचा बाहेरच्या लोकांचा हल्ला असो, आज प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक राष्ट्रीय पक्षसुद्धा बाळासाहेबांची भूमिकाच घेऊन राजकारण करतोय आणि राज्य पुढे नेतोय. अशा वेळेला बाळासाहेबांच्या त्यावेळच्या भूमिकांना आज आक्षेप घेणं हे चुकीचं आहे.
बाळासाहेबांची राजकीय कारकीर्द भाषणं असून दे, प्रत्येक गोष्टीला कुठेतरी टीका होत होती, आक्षेप होत होती.
बाळासाहेबांना
बायोपिकमध्ये त्या पद्धतीचं काय नेमकं आहे हा वादग्रस्त निर्माण होणं?
आम्ही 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 बाळासाहेब जसे होते तसा दाखवायचा प्रयत्न केला. अजून तो सिनेमा जवळजवळ पूर्ण होत आला आहे. पण आता वक्तव्य अनेक असतात बाळासाहेबांची, अनेक वक्तव्य वादग्रस्त ठरली. तेव्हाचे सरकारचे लोकांनी अडथळे आणले, अनेक विचारवंत, बुद्धिवंत, सो कॉल्ड सगळे सोशलिस्ट, सेक्युलर वगैरे वगैरे वगैरे. पण बाळासाहेब कुठे थांबले नाहीत. त्यांना कोणताही अडथळा थांबवू शकला नाही. त्याच्यामुळे त्यांच्या सिनेमाला सुद्धा कोणी थांबवू शकणार नाही.
पण ट्रेलर आज लॉन्च होणार, नेमका काय आहे तसा अनकट?
हो, शंभर टक्के मी खात्रीनं सांगतो की सिने आम्हाला जसं ट्रेलर हवं आहे तसाच आम्ही दाखवू. आणि आमचं त्या संदर्भात सेन्सॉरशी आमचे लोक चर्चा करतात. मी आता निघेन, तिथे जाईन.
पण चित्रपटामध्ये जे आक्षेप आहेत सेन्सॉरचे, ते म्हणतात की जे दक्षिणात्याबद्दल बोलले गेले आहेत किंवा बाबरी मस्जिद हा मुख्य म्हणजे जो ट्रेलरमध्ये जो
या गोष्टी घडल्या, बघा, या गोष्टी देशाच्या इतिहासामध्ये घडलेल्या आहेत, नोंदलेल्या आहेत. हिंदुस्थानच्या पार्लमेंटपासून विधिमंडळापर्यंत त्याच्यावर चर्चा झालेली आहे. न्यायालयात त्याचा रेकॉर्ड उपलब्ध आहे. त्याच्यामुळे ती त्या गोष्टी का आम्ही आमच्या मनातल्या मनगढत कहाण्या सांगितलेल्या नाही आहेत,
बरोबर.
त्या आहेच ना. तुम्ही त्याच्यावरती आता आक्षेप घेऊन काय करणार?
सर, सेन्सॉर बोर्डाचं म्हणणं आहे की ते शॉर्ट्स अनकट करावे किंवा संवाद अनकट करावा, का काय कट करणार?
सेन्सॉरशी चर्चा आमचे लोक करतायत. मी स्वतः लक्ष ठेवून आहे आणि बा पडद्यावरचा बाळासाहेबांचा जो प्रवास आहे तो कोणी थांबवू शकणार नाही,
ठाकरे चित्रपट प्रदर्शित झाला तर भाजपला कुठेतरी पोटदुखी निर्माण होईल, त्यांच्यामध्ये एक दहशतीचं वातावरण आहे अशा पद्धतीचं बोललं जातं आहे.
मला असं वाटत. बघा, शेवटी बाळासाहेब ठाकरेंची दहशत ही पन्नास वर्ष ते आमच्याबरोबर असतानाही वाटली आणि आज ते आमच्यात तसे नाही आहेत शरीरानं, पण त्यांच्या विचारांची आणि त्यांच्या अस्तित्वाची दखल ही देशाला घ्यावीच लागते.
म्हणून सरकारी यंत्रणा त्या पद्धतीने सेन्सॉर बोर्डवर कुठेतरी नियंत्रण आणून ठाकरे चित्रपटावर त्या पद्धतीने
नाही, मला असं मला असं मला असं वाटत नाही मला असं वाटत नाही उगाच मी कोणावरती आरोप करणार नाही. काही चौकटी सेन्सॉरच्या असतात, काही नियम असतात, असू शकतात. नवीन माणसं असतात, त्यांना बाळासाहेब ठाकरेंनी समजून घ्यावे लागतील. त्यांना समजलेलं नाही, आम्ही त्यांना समजून सांगतोय सेन्सॉरवाल्यांना बाळासाहेब ठाकरे काय आहेत ते.
ट्रेलर आज प्रदर्शित होणार.
नक्कीच.
ट्रेलर नक्कीच प्रदर्शित होणार आणि ठाकरे चित्रपटातलं जे काही शॉट्स आणि संवाद आहे त्याबद्दल सेन्सॉर बोर्डशी संवादही सुरू झालेला आहे.
तुम्ही काय केलं माहिती आहे, या बातम्यांमुळे तिथे गर्दी वाढवली, ते आयनॉक्स आयमॅक्सला गर्दी वाढवली तुम्ही.
व्हिडिओ जर्नलिस्ट शाहीनसह Hemant Birje, T V nine Marathi, Mumbai.